सालेकसा तालुक्यातील भजेपार बोदलबोडी दरम्यान वाघ नदीवर निर्माणाधीन पुलाचे बांधकाम दोन वर्षांपासून रखडलेले असल्याने संतप्त नागरिकांनी चक्क वाघ नदीच्या पात्रात अर्ध जलसमाधी आंदोलन केले. यावेळी आंदोलकांनी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. त्यानंतर खोदकाम करताना दगड लागल्याचे कारण देत दोन वर्षापूर्वी खोदकाम अर्धवट ठेवल्याने आधीचा रस्ता बंद पडलाय. परिणामी नागरिकांना एक किलोमीटर अंतरावर जाण्यासाठी दीड किलोमीटर फेऱ्याने पायपीट करावी लागत असल्याची माहिती आंदोलकांनी दिली.
हमारी मांगे, पुलाचं बांधकाम, पुलाचं बांधकाम, बांधकाम विभाग.
आता काय सांगणार, आमच्या फुल्या बनेल तर चांगला होईल, नाही तर त्याला बिलकुल एकूण खेदाडाचंच काम आहे. माझ्या नाव माझा गंगाबाई आहे, पण त्याला चांगले ना एक सोयी करीन नेताला. ते काय एक कोरटे आणि एक कोण नेता हो की नाला होता आता पुराम येऊ द्या. एक म्हणते मी खोदलो, एक म्हणते मी खोदलो. उद्घाटन केलं का आता उद्घाटन केला दोन्ही नेता लोकांना.
अ, सालेकसा तालुक्यातून वाहणारी वाघनदी, या वाघनदीवर अ, या भजेपार आणि बोदलबोडी दरम्यान पूल व्हावा ही मागणी खरं तर मा मागील जवळपास पन्नास ते साठ वर्षापासून सुरळीतपणे सुरू होती. त्याच्यानंतर कशीबशी ही मागणी पूर्ण झाली. दोन वर्षाच्या आधी पुलाचं बांधकाम करण्यासाठी संबंधित कंत्राटदाराने खोदकाम केलं. त्याच्यानंतर त्यांनी दगड लागल्याचं कारण समोर करून बांधकाम बंद केलं. परंतु जो आधीचा ज- सुरळीत रस्ता सुरू होता तो बंद झाला आणि अ, पुलाचं बांधकामसुद्धा या ठिकाणी बंद झालं. त्यामुळं गावातील प्रचंड अ, नागरिकांना या या ठिकाणी त्रास सहन करावा लागला. आणि मागील दोन वर्षापासून आम्हाला आठ दिवसानंतर काम सुरू होईल, पंधरा दिवसानंतर सुरू होईल, पुढच्या महिन्यामध्ये होईल अशी विविध आश्वासने आम्हाला देण्यात येत आहेत. म्हणून अखेर आम्ही या त्रासाला कंटाळून आज अर्धजल समाधी आंदोलन अ, सुरू केलं आहे. जेव्हापर्यंत आम्हाला ठोस प्रमाणात काहीतरी आश्वासन मिळणार नाही तेव्हापर्यंत हे आंदोलन आम्ही सुरळीत ठिकाणी या ठिकाणी सुरूच ठेवणार आहोत.
बघा कसं आहे, पंचवीस एक दोन हजार बावीसचा वर्कआउट आहे कामाचं. त्यानंतर चौथ्या महिन्यात आपण काम सुरू केलं होतं पुलाचं. पण खोदकाम करताना भजेपार साईड आपण खोदकाम केलं तर दगड लागला. कसं आहे, अंदाजपत्रकात एस्टिमेटमध्ये आपल्याकडे एक्सकॅव्हेशन जे करतो मातीमध्ये होता, दगडाचा नव्हता. ठीक आहे. मग आता कसं होतं, आपल्याकडे एक चॅलेंज होता की पूर्ण लांबीत दगड लागला की अर्ध्या लांबीत लागला. त्याकरता आपल्याला डिझाईन चेंज करावं की वरिष्ठ करायला पण विचारणा केली. मग आपण पूर्ण बोर डाटा घेतलं जमीन खालचं, आपण ते मुंबईला पाठवलं. त्यानंतर डिझाईन जी पण चेंज झाली आहे तर त्यानुसार आता मग आपण एक्स्ट्रा आयटम मंजूर करायला लागेल एस्टिमेटमध्ये नसल्यामुळे. तर त्या गोष्टीला साधारणतः हे कालावधी लागला. त्याकरता एवढा वेळ झाला, दिलगिरी व्यक्त करतो डिपार्टमेंट म्हणून. मागे मी संपर्कात होतो गाव सरपंच, दोघे सरपंच साहेब भैकारजी अजून पटलेजी, त्यांना वेळोवेळी कल्पना दिली आहे. आम्ही कंत्राटदाराला पण सुचवलं आहे पत्र देऊन मारून की ही एवढी अडचण आहे, लवकर काम सुरू करावे. पण त्याचे पण एका ठिकाणी मशीन अडल्या होत्या, तिथं दुसऱ्या गावात लोक आंदोलन करतात, त्याची मशीन येत नव्हती, म्हणून एवढा वेळ झाला. साधारणतः एक महिना आधी आलेलं असतं, पण ते त्या दुसऱ्या ठिकाणी आंदोलन सुरू होतं, त्यामुळे आपण काम सुरू करू नाही. आता त्यांनी दुसरे मशीन अरेंज केलेलं आहे आणि एक मशीन प्रत्यक्ष कार्यासाठी आलेली आहे. तर आता आम्ही साहेबासोबत प्रत्यक्ष बोललेलो आहे, तर उद्यापासून डायव्हर्शन तयार करून काम सुरू करणार आहे.